नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्जावरनं राजकारण तापले आणि त्यातच आता Ajit Pawar गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष Umesh Patil यांनी ही निवडणूक बिनविरोध होणार नाही असं वक्तव्य केलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
मोहोळचं राजकारण फिरतं ते साधारणतः दोन नावांवरतून, की एक म्हणजे अनगरचे Rajan Patl आणि दुसरे म्हणजे की मोहोळचे नरखेडचे Umesh Patil. राजन पाटलांनी जो आहे तो भारतीय जनता पार्टीमध्ये आता पक्षप्रवेश केलाय आणि यामुळं जे आहे ते मोहोळचं वातावरण जे आहे ते भाजपमय झालेलं आहे. आता येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे ती कशा पद्धतीने चालेल? आमदार राजू खरे जे की शरद पवार तुतारी गटाचे आमदार आहेत, त्यांनी अनेक व्यासपीठांवरती उमेश पाटलांचं समर्थन केलेलं आहे. मला पर्याय नव्हता म्हणून मी हातात तुतारी घेतली, परंतु मी हाडाचा शिवसैनिक आहे, असं हे एकंदरीत की महाराष्ट्राला एक कोड्यात पाडणारं हे जे आहे ते राजकारण, नेमकं मोहोळचं राजकारण कशा पद्धतीनं चालतं याच संदर्भात आपण उमेश पाटलांशी चर्चा करूयात. NDTV मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्ते.
नेमकं राजकारण चालतं कसं आहे?
मोहोळचं राजकारण असं आहे की या मोहोळची विभागणी दोन विचारांमध्ये झालेली आहे. हे अनगरकर समर्थक विचार म्हणजे Rajan Patl समर्थन करणारा विचार आणि राजन पाटलांच्या विरोधातला विचार, असं या दोन विषयांमध्ये विभागलेलं राजकारण आहे. त्यामुळं इथं पक्ष आणि पार्टी हे आणि त्याचं चिन्ह हे त्या त्या पद्धतीने त्या त्या सिच्युएशननुसार लोक त्या चिन्हाच्याकडं आकर्षित होतात आणि मतदान करताना आपण राजन पाटलाच्या बाजूनं मतदान करतोय का त्याच्या विरोधात मतदान करतोय एवढा एकच विचार त्या मतदाराच्या मनामध्ये असतो. मग राजन पाटलाच्या विरोधामध्ये जी कुठली पार्टी असेल, जो कुठला पक्ष असेल, जे कुठलं चिन्ह असेल, तिथं त्यांच्या विरोधातला मतदार जो आहे तो तिथं मतदान करतो. हे मोहोळ तालुक्याच्या राजकारणाचं बेसिक आहे. दुसरं, राजन पाटलांचं आतापर्यंतचं यश जे आहे हे विरोधकांच्या मतांमध्ये फूट पाडण्यामध्ये ते यशस्वी व्हायचे आणि विरोधी नेत्यांना गळाला लावून त्यांना मॅनेज करून त्यांना आर्थिक ताकद देऊन विरोधात उभा करायचं, म्हणजे विरोधी मतामध्ये विभागणी होईल अशी व्यवस्था करायची. आणि आता काय झालंय की या तालुक्याच्या मतदारांच्या हे लक्षात आलेलं आहे की राजन पाटलाला मॅनेज होणारे विरोधक कोण आहेत आणि खरोखर हाडाचे विरोधक कोण आहेत हे मतदारांच्या लक्षात आलंय. त्यामुळं असे जे मॅनेज केलेले जे विरोधक आहेत त्यांना सुद्धा मतदारांनी खड्यासारख्या बाजूला ठेवायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मतदार मोहोळ तालुक्यातला अतिशय जागरूक आहे आणि अतिशय समजदार आहे.
की आता ही जे आहे ते राजू खरे जे आहेत ते शरद पवार तुतारी गटाचे आमदार आहेत, ते आपल्यासोबतच असतात आणि ते म्हणतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे. मग ही जी मोहोळची जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे ही नेमकी कशा पद्धतीने चालेल? कुठलं चिन्ह असेल याच्यात, घड्याळ असेल की बाण असेल?
मोहोळची नगर परिषदेची आत्ताची जी निवडणूक आहे ती पहिल्यांदा तर एक गोष्ट क्लिअर करतो की आमदार राजू खरे हे त्यावेळेच्या परिस्थितीनुसार राजन पाटलाकडं आणि म्हणून या ठिकाणची जागा राष्ट्रवादीकडे गेली, म्हणून आम्हाला तुतारी चिन्ह त्या ठिकाणी घेऊन आम्ही सगळ्यांनी मिळून राजू खरेंना त्या ठिकाणी उभं केलं. तुतारीचा प्रचार करणारे सगळ्याच पक्षाचे लोक होते त्यावेळेला आणि त्याच्यामध्ये राजन पाटलाच्या विरोधात असलेले परंतु मूळचे राष्ट्रवादीचे असलेले घड्याळ चिन्हावाले सुद्धा त्यावेळेला तुतारीचाच प्रचार करत होते. शिवसेनेचे दोन्ही गट बाण आणि मशाल हे सुद्धा राजू खरेंचा प्रचार करत होते. एवढंच काय, वंचितचे लोक सुद्धा राजू खरेंचा प्रचार करत होते. दोन्ही RPI Raju खरेंचा प्रचार करत होत्या. या ठिकाणचा भारतीय जनता पार्टीचा महायुतीमधला कार्यकर्ता देखील राजू खरेंचा तुतारीचा प्रचार करत होता. RSSचा जो केडरचा कार्यकर्ता आहे तो सुद्धा राजू खरे यांचा प्रचार करत होता. त्यामुळे इथं अगदी स्पष्ट आहे, राजन पाटलाच्या विरोधामधला सगळा मतदार जो आहे तो एकवटलेला होता. त्यावेळेलाही त्यांनी फूट पाडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेलाही त्यांनी संजय क्षीरसागर अपक्ष उमेदवार उभारले होते, तर त्यांच्यात मतातनं फूट होईल आणि आपल्याला फायदा होईल असा विचार केला, परंतु लोकांनी ते नाकारलं. संजय क्षीरसागरांच्याही नंतर ते लक्षात आलं, त्यांनी माघार घेतली शेवटच्या दिवशी आणि आम्हालाच पाठिंबा दिला. ही परिस्थिती त्यावेळेची. आता नगर परिषदेची निवडणूक आहे. त्या नगर परिषदेच्या निवडणुकी शेवटी ही स्थानिक निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायची प्रत्येक पक्षाच्या त्याच्या त्याच्या नेत्याची भूमिका असते. त्यामुळे या वेळेला जशी विधानसभेला जी 100% युनिटी झाली तशी युनिटी होण्याची शक्यता तशी कमी असते. आमचा प्रयत्न आहे तरी सुद्धा, परंतु मोहोळ नगर परिषदेच्या बाबतीमध्ये मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी शिवसेनेचे काही उमेदवार लढणार आहेत. आम्हाला लक्षात आलेलं आहे की आमची युनिटी करण्याचा आमचा प्रयत्न होता, सगळ्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव दिलेला होता, परंतु मोहोळ नगर परिषदेचे ज्यांनी स्वतंत्र चूल मांडलेली आहे त्या चुलीमध्ये जी लाकडं आहेत ती अनगरवरनं आलेली आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
मग अनगरची जी निवडणूक आहे ती भाजप विरुद्ध घड्याळ अशी होईल राष्ट्रवादी?
निश्चितपणे होऊ शकते. त्यामुळे त्या ठिकाणचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज एवढंच होणार आहे की त्या अर्ज भरायला जाताना त्यांच्यावर हल्ला करतील, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करतील, त्या ठिकाणी बराच दंगा करतील. त्यामुळे माझं पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की उज्ज्वला थिटे अर्ज भरायला जात असताना त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, पोलिसांनी त्यांच्या गाडीमध्ये त्यांना घेऊन गेलं पाहिजे. लोकशाहीमध्ये निवडणुकीला अर्ज भरण्याच्या करता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी दंगा करून म्हणा किंवा दडपशाही करून अर्ज भरू दिला नाही, ही बाब उद्याच्याला मुख्यमंत्र्यांची मान खाली घालायला लावणारी होऊ शकते.
अगदीच की हे होते मोहोळचे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Mohol, Solapur.